पाठ आठवा, पर्यटन आणि इतिहास स्वाध्याय. इयत्ता दहावी, विषय इतिहास. प्रश्न एक ला दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. एक. कुकने पर्यटन तिकिटे विकण्याच्या एजन्सीचा व्यवसाय सुरू केला. दोन. महाबळेश्वरजवळील भिलार हे पुस्तकांचे गाव म्हणून प्रसिद्ध आहे. तीन. इसवी सन सहाशे तीस मध्ये चिनी प्रवासी युवान सॉग भारतात आला होता. चार. पर्यटन हा सर्वाधिक रोजगार देणारा उद्योग होऊ शकतो. पाच. संपूर्ण युरोपची भव्य वर्तुळाकार सहल थॉमस कुक याने यशस्वीपणे घडवून आणली. सहा. लिओनार्दो द्रविंची या जगप्रसिद्ध इटालियन चित्रकाराने रेखाटलेल्या मोनालिसा या चित्रांचा समावेश लूव्र संग्रहालयात आहे. ब. पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखून लिहा. एक. एक. माथेरान थंड हवेचे ठिकाण. दोन. ताडोबा लेणी. तीन. कोल्हापूर देवस्थान. चार. अजिंठा जागतिक वारसास्थळ. उत्तर चुकीची जोडी ताडोबा लेणी. दोन. एक. जगाचा नकाशा व पृथ्वीगोल बनवणारा पहिला आरेखक थॉमस कुक. दोन. जगातील पहिला शोधक प्रवासी बेंजामिन ट्युडेला. तीन. चीनची युरोपला ओळख करून देणारा इटालियन प्रवासी मार्को पोलो. चार. इस्लामी जगताची दीर्घ सफर घडवून आणणारा चौदाव्या शतकातील प्रवासी इब्न बतूता. उत्तर चुकीची जोडी जगाचा नकाशा व पृथ्वीगोल बनवणारा पहिला आरेखक थॉमस कुक. तीन. एक. लोणार सरोवर. दोन. जायकवाडी थंड हवेचे ठिकाण. तीन. घारापुरी लेणी. चार. जंतर मंतर वेधशाळा. उत्तर चुकीची जोडी जायकवाडी थंड हवेचे ठिकाण. चार. एक. घारापुरी एलिफंटा लेणी. दोन. पंढरपूर देवस्थान. तीन. सागरेश्वर धरण. चार. पाचगणी थंड हवेचे ठिकाण. उत्तर चुकीची जोडी सागरेश्वर धरण. पाच. एक. ऐतिहासिक पर्यटन ऐतिहासिक वारसा स्मारक स्थळांना भेटी. दोन. नैमित्तिक पर्यटन फिल्म फेस्टिव्हल पुस्तक प्रदर्शनाला भेटी. तीन. आंतरराष्ट्रीय पर्यटन थंड हवेच्या ठिकाणांना भेटी. चार. क्रीडा पर्यटन क्रीडा सामने पाहण्यास जाणे. उत्तर चुकीची जोडी आंतरराष्ट्रीय पर्यटन थंड हवेच्या ठिकाणांना भेटी. प्रश्न दोन रा पुढील विधान सकारण स्पष्ट करा. एक. आजच्या काळात परदेशात जाण्याचे प्रमाण वाढत आहे. एक. जहाज, रेल्वे आणि विमान या वाहतूक क्षेत्रात झालेल्या प्रगतीमुळे आधुनिक काळात आंतरराष्ट्रीय पर्यटन सोपे झाले आहे.
दोन. विज्ञान व तंत्रज्ञानातील प्रगती व आर्थिक उदारीकरण यामुळे जग अधिक जवळ आले आहे. तीन. अभ्यास, व्यवसाय, चित्रपटांचे चित्रीकरण यासारख्या विविध कारणांनी तसेच खेळ, आंतरराष्ट्रीय परिषदा, संमेलने, ऐतिहासिक धार्मिक स्थळे पाहणे या उद्देशानेही लोक जगभर हिंडत असतात. चार. त्यामुळे आजच्या काळात लोकांचे परदेशात जाण्याचे प्रमाण पूर्वीपेक्षा वाढत आहे. दोन. आपण आपला नैसर्गिक आणि सांस्कृतिक वारसा जपला पाहिजे. एक. आपल्या ऐतिहासिक वास्तू, किल्ले, ठिकाणे ही भावी पिढ्यांसाठी मार्गदर्शक आहे. या ऐतिहासिक वारशामुळे आपल्याला प्रेरणा व स्फूर्ती मिळते. दोन. विविधतेने नटलेल्या भारतात अनेक नद्या, पर्वत, जंगले, अभयारण्ये, समुद्रकिनारे आहेत व ते पाहण्यासाठी हजारो पर्यटक परदेशातून येतात. तीन. भारतीय नृत्य, साहित्य, विविध कला, तत्वज्ञान यांचा अभ्यास करण्यासाठी जगभरातील लोक भारतात येतात. आपला नैसर्गिक आणि पूर्वजांनी दिलेला सांस्कृतिक वारसा हे आपले वैभव असून तो पुढील पिढ्यासाठी आपण जपला पाहिजे. प्रश्न तीन रा टिपा लिहा. एक. पर्यटनाची परंपरा. एक. अन्नाच्या शोधासाठी आणि सुरक्षेसाठी अश्मयुगातील माणूस सतत भ्रमंती करीत होता. पण हे त्याचे पर्यटन नव्हते. नवाश्मयुगानंतर काही उद्देशाने माणूस पर्यटन करू लागला. दोन. भारताला पर्यटनाची परंपरा प्राचीन काळापासून लाभली आहे. तीर्थयात्रा करणे, परिसरातील जत्रा यात्रांमध्ये भाग घेण्यासाठी जाणे हे त्याचे धार्मिक पर्यटन होते. तीन. व्यापारासाठी दूरवर प्रवास केला जाई. विद्याभ्यासासाठी दूरच्या प्रदेशात जाणे असेही पर्यटन होत असे. चार. नालंदा, तक्षशिला अशा विद्यापीठात शिकण्यासाठी बाहेरील देशांतील विद्यार्थी येत असत. पाच. मानवाला फिरण्याची उपजतच आवड असल्याने प्राचीन काळापासून पर्यटनाला मोठी परंपरा लाभली आहे. दोन. मार्को पोलो. एक. मार्को पोलो या जगप्रवाशाचा जन्म इस एक हजार दोनशे चोपन्न मध्ये इटलीतील व्हेनिस या शहरात एका व्यापारी कुटुंबात झाला. दोन. तेराव्या शतकाच्या अखेरीस रेशीम मार्गावरून चीनपर्यंत प्रवास करणारा तो पहिला युरोपियन होय. त्याने लिहिलेले प्रवासवर्णन हा पश्चिम आशियाची माहिती देणारा स्रोतग्रंथ ठरला. तीन. आशियातील समाजजीवन, सांस्कृतिक जीवन, निसर्ग आणि व्यापार याची ओळख त्याने आपल्या ग्रंथातून जगाला करून दिली. यातूनच युरोप व आशिया यांच्यात संवाद व व्यापार सुरू झाला. चार. भारताच्या दक्षिण किनारपट्टीतूनही त्याने प्रवास केला.
दक्षिणेतील मलबार प्रांताचे लोकजीवन, तेथील गूढविद्या यांचेही वर्णन त्याने आपल्या पुस्तकात केले आहे. तीन. कृषी पर्यटन. एक. शेती आणि शेतीशी संबंधित उपक्रम पाहण्यासाठी केलेला प्रवास म्हणजे कृषी पर्यटन होय. दोन. अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणात कृषी संशोधने घालू आहेत, त्यासाठी भारतभर कृषी संशोधन केंद्रे आणि कृषी विद्यापीठे स्थापन झालेली आहेत. तीन. कोणत्या पिकांना कोणती माती योग्य, तिचा दर्जा, गांडूळ शेती, शेततळी, फळबागा इत्यादी उपक्रम काही भागांत घेतले जातात. सिक्कीमसारखे राज्य सेंद्रिय उत्पादन राज्य म्हणून घोषित झाले आहे. चार. पावसाचे प्रमाण कमी असूनही इस्रायल सारख्या देशाने शेतीच्या क्षेत्रात मोठी प्रगती केली. हे सर्व अभिनव प्रकल्प व उपक्रम तसेच शेतीच्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या माहितीसाठी शेतकरी, विद्यार्थी, शहरी लोक जात असतात. परदेशी लोकही येतात. यामुळे आज कृषी पर्यटन झपाट्याने वाढत आहे. प्रश्न चार था पुढील प्रश्नाची सविस्तर उत्तरे लिहा. एक. पर्यटनाच्या विकासासाठी कोणती काळजी घेणे आवश्यक आहे? उत्तर. एक. आधुनिक काळात पर्यटन ही रोजगाराभिमुख आणि देशाच्या विकासाला मदत करणारी बाब ठरली आहे. म्हणून पर्यटनाच्या विकासासाठी पुढील काळजी घेतली पाहिजे. दोन. पर्यटकांच्या जीविताची सुरक्षितता आणि सुरक्षित वाहतूक याकडे लक्ष दिले पाहिजे. तीन. पर्यटकांना उत्तम दर्जाची निवास व्यवस्था, प्रवासात उत्तम सुखसोयी व स्वच्छ प्रसाधनगृहे उपलब्ध करून दिली पाहिजे. ऐतिहासिक व प्रेक्षणीय स्थळे स्वच्छ व सुविधायुक्त ठेवली पाहिजे. चार. पर्यटकांना प्रेक्षणीय स्थळांची माहिती पुस्तिका, नकाशे, मार्गदर्शिका, गाईड, दुआशे इत्यादी सोयी उपलब्ध करून दिल्या पाहिजे. दिव्यांगाच्या पर्यटनातील गरजाकडे विशेष लक्ष दिले पाहिजे. दोन. पर्यटन व्यवसायामुळे स्थानिक पातळीवर रोजगार निर्मिती कशी होते? उत्तर. पर्यटन व्यवसायामुळे स्थानिक पातळीवर पुढील प्रमाणे रोजगार निर्मिती होते. एक. पर्यटनस्थळाव्या परिसरात बाजारपेठाचा विस्तार होऊन वस्तूंच्या खरेदी विक्रीत वाढ होते. दोन. पर्यटकांना आवडणाऱ्या वस्तूंच्या निर्मितीत वाढ होते, त्यामुळे स्थानिक हस्तोद्योग व कुटीरोद्योग यांचा विकास होतो. स्थानिक खाद्यपदार्थ, हॉटेल व्यवसाय व निवासी व्यवस्था या व्यवसायांचा विकास होतो. तीन. प्रवाशांच्या वाहतुकीसाठी बस, रिक्षा, टॅक्सी अशा वाहतूक क्षेत्रातील व्यवसाय वाढतात. प्रवासी एजंट, पर्यटन मार्गदर्शक, गाईड असे नवे रोजगार निर्माण होतात. तीन. आपल्या परिसराचा पर्यटनाच्या दृष्टीने कसा विकास कराल? उत्तर. आपला परिसर कसा आहे हे विचारात घेऊन त्याचा पर्यटनाच्या दृष्टीने विकास करायला हवा.
त्या दृष्टीने पुढील बाबी करायला हव्यात. एक. परिसरातील ऐतिहासिक वास्तू आणि मंदिरे जतन केली पाहिजे. त्यांची माहिती फलकावर लावणे, स्वच्छतेकडे लक्ष देणे या बाबी विचारात घ्याव्यात. समुद्रकिनारे स्वच्छ करून पर्यटन वाढवता येईल. दोन. गांडूळ प्रकल्प, शून्य कचरा प्रकल्प, सोलर वीज प्रकल्प, जैविक शेती असे विविध प्रकल्प राबवल्यास ते पाहण्यासाठी पर्यटक येतील. तीन. परिसरातील कला, संस्कृती, हस्तोद्योग, कुटीरोद्योग यांना चालना दिल्यास हाही उद्योग पाहण्यासाठी, खरेदीसाठी पर्यटक येतील. आपल्या परिसराचा औद्योगिक, भौगोलिक, सांस्कृतिक, शैक्षणिक विकास केल्यास पर्यटन निश्चितच वाढेल असे मला वाटते. चार. पर्यटनाशी संबंधित व्यावसायिक क्षेत्रे स्पष्ट करा. किंवा पर्यटन हा सर्वाधिक रोजगार निर्माण करणारा व्यवसाय होऊ शकतो, याविषयी तुमचे मत व्यक्त करा. उत्तर. पर्यटनाशी संबंधित अशी पुढील व्यावसायिक क्षेत्रे आहेत. एक. पर्यटकांच्या राहण्यासाठी असणारी निवासस्थाने, लॉजेस चालवणे, ती बांधण्यासाठी संबंधित असणारे उद्योग. दोन. खाद्यपदार्थाची दुकाने, हॉटेल्स, खानावळी इत्यादी उद्योग. तीन. हस्तोद्योग व कुटीरोद्योग आणि त्यांच्या विक्रीची दुकाने. चार. हॉटेलांशी संबंधित दूध, भाज्या, किराणा इत्यादी शेती व पशु उद्योग. पाच. पर्यटकांच्या वाहतुकीसाठी असणारे बस, रिक्षा, टॅक्सी आदी उद्योग. सहा. प्रवासी एजंटस, फोटोग्राफर, मार्गदर्शक, गाईडस, ठिकाणांची माहिती छापणारा मुद्रण व्यवसाय इत्यादी व्यवसायही पर्यटनाशी संबंधित असतात. सात. त्यामुळे माझ्या मते पर्यटन हा सर्वाधिक रोजगार निर्माण करणारा व्यवसाय होऊ शकतो. पाच. पर्यटनाचे कोणतेही तीन प्रकार स्पष्ट करा. उत्तर. पर्यटनाचे अनेक प्रकारात वर्गीकरण करण्यात येते. यातील प्रमुख तीन प्रकार. एक. ऐतिहासिक पर्यटन. एक. पर्यटन आणि इतिहास यांचे नाते अतूट आहे. म्हणूनच जगभरातील पर्यटकांचा ऐतिहासिक ठिकाणे पाहण्यासाठी ओघ वाढतच आहे. दोन. आपल्या पूर्वजांचे पराक्रम, त्यांनी निर्मिलेल्या वास्तू पाहणे हा कुतूहलाचा विषय असतो. तीन. शिवरायांनी बांधलेले किल्ले, राजांचे राजवाडे, स्वातंत्र्य चळवळीतील नेत्याची स्मारके, महात्मा गांधी, आचार्य विनोबा भावे यांसारख्या विभूतीचे आश्रम अशा ऐतिहासिक स्थळांना पर्यटक भेटी देतात.
चार. जगभरातच असे ऐतिहासिक पर्यटन मोठ्या प्रमाणात केले जाते. दोन. भौगोलिक पर्यटन. एक. अभयारण्ये, समुद्रकिनारे, नद्यांचे संगम, लोणारसारखी उल्कापाताने निर्माण झालेली सरोवरे, बेटे, धबधबे, पर्वतराजी व अभयारण्ये हे प्रत्येक देशाचे वैभव असते. दोन. निसर्गराजीत राहायला, निसर्गाचा आनंद उपभोगायला प्रत्येकालाच आवडतो. तीन. निसर्गाची ओढ, कुतूहल आणि विरंगुळा यांसाठी जगभरातील लोक अशा ठिकाणांना भेटी देतात, हाही भौगोलिक पर्यटन होय. तीन. आंतरराष्ट्रीय पर्यटन. एक. आधुनिक काळात झालेल्या वाहतुकीच्या सोयीमुळे आंतरराष्ट्रीय पर्यटन वाढले आहे. दोन. आंतरराष्ट्रीय परिषदा, विश्वसंमेलने, बैठका, व्यावसायिक कामे, स्थलदर्शन, धार्मिक स्थळांना भेटी आदी निमित्ताने आंतरराष्ट्रीय पर्यटन मोठ्या प्रमाणात चालते. तीन. आर्थिक उदारीकरण आणि जागतिकीकरण यांमुळे आंतरराष्ट्रीय पर्यटनाला चालना मिळालेली आहे. सहा. ऐतिहासिक वास्तूंच्या जतनासाठी कोणते उपाय केले पाहिजेत? एक. उत्तर. ऐतिहासिक वास्तू या प्राचीन इतिहासाची साधने असून तो आपला सांस्कृतिक ठेवा आहे, म्हणून त्यांचे जतन आपण केले पाहिजे. त्यासाठी पुढील उपाय केले पाहिजेत. दोन. किल्ले, लेणी इत्यादी वास्तूंत खडकांतून झिरपणाऱ्या पाण्याचा वेळीच बंदोबस्त केला पाहिजे. वास्तूंवर वाढणारी झाडेझुडपे वेळीच समूळ नष्ट करावी. तीन. उष्णता, दमट हवा यांमुळे वास्तूची हानी होते. नवीन तंत्रज्ञान वापरून ही हानी टाळावी. चार. समुद्रात किंवा समुद्रालगत असणाऱ्या प्राचीन वास्तूची खाऱ्या पाण्यामुळे व हवेमुळे होणारी हानी टाळण्यासाठी उपाययोजना कराव्यात. पाच. पर्यटकांनी या वास्तू कशा स्वच्छ राहतील याची काळजी घ्यावी. वास्तूवर नावे कोरणे, त्यांची नासधूस करणे असल्या गोष्टी टाळाव्यात. सहा. मानवी विध्वंसनापासून वास्तूंचे जतन होण्यासाठी शासनाने कडक कायदे करावेत. सात. सहा. ऐतिहासिक वास्तूंचे जतन का करायचे याबाबत नागरिकांचे प्रबोधन करणेही आवश्यक आहे. आठ. धरणात किंवा अन्य प्रकल्पात पाण्याखाली जाणाऱ्या वास्तू वेळीच अन्यत्र हलवाव्यात. नऊ. या वास्तूच्या जतनासाठी शासनाबरोबरच नागरिकांनी, स्वयंसेवी संस्थांनी व उद्योजकांनी स्वहस्ते आर्थिक मदत करावी. सात. स्थानिक पर्यटन आणि आंतरराष्ट्रीय पर्यटन यांतील फरक स्पष्ट करा. उत्तर. स्थानिक पर्यटन आणि आंतरराष्ट्रीय पर्यटन यांत पुढील फरक दिसतो. एक. स्थानिक पर्यटन. एक. आपल्या राज्यात किंवा देशांतर्गत केलेल्या पर्यटनास स्थानिक पर्यटन असे म्हणतात. दोन. देशांतर्गत पर्यटनास सरकारच्या परवानगीची, कागदपत्रांची गरज नसते.
कागदपत्रे सतत जवळ बाळगण्याची गरज नसले. तीन. स्थानिक पर्यटन सहजसुलभ असते. चार. स्थानिक पर्यटन आपल्या सोयीने करता येते व ठरलेल्या कार्यक्रमात बदलही करता येतो. पाच. या पर्यटनात देशात कोठेही व कितीही काळ वास्तव्य करता येते. सहा. पर्यटक स्वतः त्या देशाचे चलन वापरतो. परिचित चलनामुळे व्यवहार सुलभतेने होतात. हे पर्यटन जास्त खर्चिक नसते. सात. पर्यटनकाळात आपल्या मातृभाषेत किंवा राष्ट्रीय भाषेत इतरांशी संवाद साधता येतो. दोन. आंतरराष्ट्रीय पर्यटन. एक. आपल्या देशाच्या सीमेच्या बाहेरील प्रदेशांत केल्या जाणाऱ्या पर्यटनास आंतरराष्ट्रीय पर्यटन असे म्हणतात. दोन. आंतरराष्ट्रीय पर्यटनास त्या देशाच्या व्हिसाची गरज असते. आवश्यक त्या कागदपत्रांची पूर्तता केल्याशिवाय व्हिसा मिळत नाही. कागदपत्रे सतत जवळ बाळगावी लागतात. तीन. आंतरराष्ट्रीय पर्यटन अपरिचयामुळे सहजसुलभ नसते. चार. आंतरराष्ट्रीय पर्यटन ठरलेल्या मार्गानेच करावे लागते. त्यात आपल्या सोयीने बदल करता येत नाही. पाच. ठरलेल्या कार्यक्रमाप्रमाणेच वास्तव्य करावे लागते. त्यात वाढ करता येत नाही. सहा. पर्यटनकाळात त्या देशाचे चलन वापरावे लागते. अपरिचयामुळे चलन वापरताना पर्यटकांचा गोंधळ उडतो. हे पर्यटन खर्चिक असते. सात. मातृभाषेचा वापर करता येत नाही. पर्यटन काळात त्या देशाची भाषा किंवा इंग्रजीचा वापर करावा लागतो. प्रश्न पाच. संकल्पना चित्र पूर्ण करा. एक. महाराष्ट्रातील जागतिक वारसा स्थळे. अभयारण्य. पश्चिम घाटावरील दाजीपूरचे अभयारण्य. नैसर्गिक वारसा. कास पठार. लेणी. अजिंठा वेरूळ घारापुरी. छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे स्थानक. Railway station. दोन. पर्यटनाचे चार गटात विभाजन. स्थानिक पर्यटन, राष्ट्रीय पर्यटन, प्रादेशिक पर्यटन, आंतरराष्ट्रीय पर्यटन. तीन. नैमित्तिक पर्यटनाची कारणे. आंतरराष्ट्रीय परिसंवाद, पुस्तक प्रदर्शने, साहित्य संमेलने, फिल्म फेस्टिवल, औद्योगिक मेळावे. चार. परदेशी पर्यटककडून देशाला मिळणारे उत्पन्न. दुभाषा गाईड यांवर होणारा खर्च. वर्तमानपत्रे, संदर्भ साहित्य खरेदी. व्हिसा फीतून मिळणारा महसूल. प्रवास खर्च व हॉटेल खर्च. पर्यटन स्थळांची प्रवेश फी. स्थानिक वस्तूंची खरेदी.